मालवणी पद्धतीचं चिकन आपलं तयार आहे. बघू शकता, छान असं घट्ट झालंय आणि तरी एकदम छान सुंदर आले. नमस्कार मंडळी, अंजली स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीचं चिकन. ते कसे बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी मी 1 किलो चिकन घेतले. चिकन कट करून मी मीडियम आकाराचे पीस असे करून घेतले त्या. आता चिकनला मॅरिनेट करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि एक मिरची घेतल्या. हे बारीक करून घ्यायचंय. बिन पाणी वत्ता आपण हे बारीक करून घेणार आहोत. आलं लसूण बारीक करून घेतले ते आता आपण चिकनला लावूया. 1 चमचा घेतलाय, 1 चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला, चवीपुरतं मीठ. आता हे एकत्र चांगलं चिकनला लावून घ्यायचं आहे आणि हे आता अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. मॅरिनेट अर्धा तास होते तोपर्यंत रश्श्याला लागणारा वाटप करून घेऊया. मालवणी पद्धतीचा चिकनचा रस्सा बनवण्यासाठी लागणारं आता साहित्य बघूया. मालवणी पद्धतीचं चिकन बनवताना ओल्या खोबरचा वापर भरपूर केला जातो. ते मी एक नारळ किसून घेतलाय, 2 कांदे घेतलेत बारीक चिरून, 2 टोमॅटो घेतलेत चिरून, कोथिंबीर घेतले, लसूण घेतलाय, चवीपुरतं मीठ घेतले, अर्धा चमचा हळद घेतलाय, एक मालवणी मसाल्याचा 1 चमचा घेतलाय, खडे मसाले दालचिनी घेतले, लवंगा 4 घेतले, ते मिरे 4 घेतले, त्या तमालपत्र घेतले. आणि आता आपण सुरुवात करू. मालवणी चिकनच्या रश्श्यासाठी आपण वाटप करून घेऊया. आधी खोबरं आणि कांदा चांगलं तेलात भाजून घेऊया. चला, कढई गरम झाले, आता खोबरं आपण भाजून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे, नाहीतर खोबरं करपतं. हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ओलं खोबरं आपलं भाजून झालंय, हे काढून आपण आता कांदा भाजून घेऊया. आपण हलकंसं यात तेल सोडायचं आहे. भाजत आलंय, आता यातच आपण टोमॅटो टाकून भाजून घेऊया.
आता कांदा टोमॅटो चांगला भाजला गेलाय, काढून आपण हे थंड झाले की याचं वाटप करून घ्यायचं आहे. करण्यासाठी ओलं खोबरं आधी भाजलेलं टाकूया, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. आता हे आपण बारीक करून घेऊया वाटप. या पद्धतीने आपण बारीक वाटप करून घेतले. आता कढई गरम झाली आहे, आता ह्यात आपण तेल टाकूया. तेल गरम झाले, वाटप करून घेतलं होतं आपण, ते आता तेलात टाकून भाजून घेऊया चांगलं. तेलात चांगलं वाटप आपण आधी भाजून घेणार आहोत. उरलेला कच्चापणा खोबऱ्याचा वल्या तो निघून जाईल, म्हणजे गॅस स्लोच ठेवायचा आहे. 2-3 मिनिटं चांगलं तेलात आपण आधी मसाला हा भाजून घेऊया. वाटप चांगलं तेलात 2-3 मिनिटं भाजून झाले, त्यात आपण आता खडे मसाले टाकूया. तमालपत्र 4, वेलच्या 4, दालचिनी 2-4 लवंगा, मिरी. तर हे चांगले मसाले परतून घेऊया. मालवणी मसाला 1 चमचा टाकूया. मगाशी मॅरिनेट करताना आपण 1 चमचा टाकला होता मोठा. त्यात आता थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ टाकूया आणि कलर छान येण्यासाठी बेडगी मिरची आपण टाकूया ह्यात अर्धा चमचा. मालवणी चिकनच्या रश्श्याला कलर चांगला येण्यासाठी आपण ही बेडगी मिरची टाकली. आता हे मसाले चांगले एकत्र हलवून घ्यायचं आहे. आपल्याला मसाल्याचा छान असा कलर आलाय. आता मॅरिनेट करून ठेवलं होतं आपण चिकन अर्धा तास, ते ह्यात आपण आता टाकून घेऊया. आता हे एकत्र चांगलं हलवून घ्यायचं आहे. चिकन आणि मसाला चांगला चिकनला लागला पाहिजे, तेव्हाच रश्श्याला चांगली चव येते. चांगलं 2-3 मिनिटं मी तेलात परतून घेतलंय चांगलं मसाला आहे. आता ह्याच्यावर आपण पाणी लगेच वतायचं नाही, ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि वरती 1 ग्लास पाणी ओतूया. मंद गॅसवरती आपण हे असंच शिजून 8-9 मिनिटं देणार आहोत. 8 मिनिटं चिकन चांगलं मी वाफेवरती असंच शिजवून घेतले. आता आपण बघूया, बघू शकता चिकनला स्वतःच पाणी असं थोडं सुटलेलं आहे. आता हे वाफेवरचं पाणी होतं हे आपण ह्यात ओतूया, चांगलं एकत्र करून घेऊया. आता मला हे जास्त घट्ट वाटतंय, ह्यात मी जरा गरम पाणी करून घेतले ते ओतून घेते अजून. चिकनमध्ये शक्यतो कायम गरम पाणीच ओतायचं, थंड पाणी ओतायचं नाही.
मालवणी मसाल्यातलं चिकन जास्त असा रस्सा पातळ नसतो, घट्टच असा जरा असतो रस्सा. आता स्लो गॅसवरती मी 15 मिनिटे हे शिजवून घेते. जसजसं ते शिजत जाईल तशी ती तर्री येत जाते. आता गॅस बंद केला आपण. ह्यात आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता असा घट्ट असं मालवणी पद्धतीचं आपलं चिकन 1 किलो रस्सा तयार आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान असे लागतात. थोडी आपण कोथिंबीर टाकून घेऊया. चला तर मग आता आपला मालवणी चिकन रस्सा तयार आहे. ते एका प्लेटमध्ये काढून त्याचा आस्वाद घेऊया. बघू शकता छान असा घट्ट झालाय. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा.